सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्राईब असलेल्या एका ताईंचा आहे. या ताई पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. स्वामींनी यांना जी प्रचिती दिली ती खरंच खूप सुंदर आहे. प्रत्येकाने हा अनुभव शेवटपर्यंत बघावा, म्हणजे आपल्याला स्वामींची लीला, स्वामींची सेवा कशी करावी आणि स्वामींची सेवामध्ये काय चुका करू नये या सर्व काही कळणार आहे. त्यामुळे अनुभव अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न लावता ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कोणाला आपला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला एक छोटासा अनुभव येथे शेअर करत आहे. मला माय न बाप न आत्मबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू, तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुम्हावीन प्रार्थू कुणाला. या वाक्यांची प्रचिती देणारा माझा अनुभव आहे. मला खरंच कुणाचाच आधार नाही. मला ज्या वेळेस खरंच कुणाच्या तरी आधाराची गरज होती, कुणाची तरी गरज होती, त्याच वेळेस सर्वजण माझ्यापासून हे लांब गेले. माझे आपले कोण आणि वाईट कोण हे सर्व काही मला त्याच वेळेस कळालं. म्हणतात ना, जेव्हा आपली वाईट परिस्थिती असते तेव्हाच कळतं की आपले कोण आहे. ज्यांना मी आत्तापर्यंत आपलं मानत होते आणि त्यांच्यासाठी खूप काही करत होते, त्याच लोकांनी ऐनवेळेस माझी साथ सोडली. त्यामुळेच मी खूप दुःखी झाले होते आणि खूप डिप्रेशनमध्ये गेले होते. मी एका पोस्टवरती चांगल्या जॉबला होते, पण काही कारणास्तव मला तो जॉब सोडावा लागला. आणि जेव्हापासून जॉब सोडला तेव्हापासून खूप साऱ्या अडचणी निर्माण झाल्या, कारण जे हप्ते होते ते सर्व काही थकू लागले होते आणि मिस्टरांनाही एवढा पेमेंट नव्हता. आता काय करावं काहीच मार्ग समजत नव्हता. त्याच वेळेस मी जे माझे जे सगळे सोयरे आहेत तसेच ज्यांना आपलं मानलं होतं त्यांच्याकडे पैशांची मागणी केली. पण त्यावेळेस सर्वांना माझी परिस्थितीही कळाली होती. मी जॉब सोडला असंही कळालं होतं. त्यामुळे त्यांना वाटलं की आपले पैसे पुन्हा रिटर्न मिळणार नाही. त्यावेळेस प्रत्येकाने मला नाही म्हणून सांगितलं. प्रत्येकजण नाहीच म्हणत होता. कोणीच असं म्हटलं नाही की माझ्याकडे आहे आणि तुझ्याकडे जेव्हा येतील तेव्हा दे, असं माझ्या कोणीच म्हटलं नाही. आणि जेव्हा माझ्याकडे होते त्यावेळेस मी सर्वांना मदत केली. आणि जेव्हा मला नोकरी होती, माझी भरभराट होती, तेव्हा माझ्या घरी कंटिन्यू कोणी ना कोणी असायचं. आणि जेव्हा माझी परिस्थिती अशी झाली, आता कोणी येत नव्हतं, त्यावेळेस खूप वाईट वाटलं. मी हळूहळू खूप मोठ्या डिप्रेशनमध्ये चालली होती. घरातही खूप मोठे वाद निर्माण झाले होते.
भांडणंही होऊ लागली होती. मुलांवरती माझी चिडचिड होत होती. काय करावे काहीच कळत नव्हतं. असं वाटायचं की आता मला सारखा विचार करून वेड लागतं की काय, काय करावं काही कळत नव्हतं. त्याच दरम्यान काय झालं ना, एक दिवस असाच मी माझा मोबाईल बघत होती. स्वामी भक्तांनो, खरंच कोणी जर नसेल आणि जर आपल्या जर मोबाईलची साथ असेल तर आपल्याला कोणीच नाही पाहिजे, पण त्यातूनही काहीतरी चांगलं घेता आलं पाहिजे. आणि माझ्या बाबतीत देखील असंच झालं. मी यूट्यूबमध्ये बघत होती, बघता बघता मला हे झालं, व्हिडिओ, महाराजांचे व्हिडिओ दिसले, महाराजांचे अनुभव दिसले आणि मी ते अनुभव बघू लागली, स्वामींचे गाणे ऐकू लागली. त्यावेळेस मला मन शांती मिळायची, थोडंसं माझं मन शांत व्हायचं. मी म्हणायची की मी यांची सेवा करत नाही आणि फक्त नामस्मरण ऐकती तरी मला एवढी मन शांती मिळते, आणि जर मी सेवा केली तर मला काय काय माझ्या जीवनात बदल होतील, खरंच मला देखील यांच्यासारखे अनुभव येतील का, असे मनामध्ये प्रश्न यायचे. आणि त्याच दरम्यान काय झालं ना की एक व्हिडिओ माझ्यापुढे प्रदीप दादांचा आला. प्रदीप दादांचा व्हिडिओ आल्यानंतर मी बघितलं आणि मला तिथे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मिळालं आणि म्हटलं की हे जर आपल्याला सेवा देत असेल, आपलं याच्यातून काहीतरी चांगलं होत असेल तर करायला हरकत नाही, म्हणून मी कॉन्टॅक्ट साधला. महिला सेवेकरी ग्रुपमध्ये मी चौकशी केली. त्यावेळेस मला सर्व काही कळालं की महाआरती असते, त्या आरतीला जायचं असतं आणि तिथे प्रश्नोत्तर सेवाही घेतली जाते असं कळालं. आणि मग मी आणि माझे मिस्टर जाण्यासाठी निघालो. मी मिस्टरांना बोलली, सुरुवातीला मिस्टर नाहीच म्हणत होते, पण नंतर मी कसं तरी त्यांना तयार केलं आणि आम्ही जाण्यासाठी निघालो. आमचा प्रवास हा खूप छान झाला आणि आम्ही मठामध्ये वेळेवरतीच पोहोचलो. आणि मठात जेव्हा आलो आणि तेथे निशंक हो रे मना, निर्भय हो रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, असं जेव्हा ऐकलं तेव्हा खरंच मन हलकं झाल्यासारखं वाटलं. जेवढं माझं डिप्रेशन होतं तिथे गेल्यानंतर सर्व काही संपत आहे असं मला वाटत होतं. मी पूर्णपणे हलकी झाली होती आणि तेथे मी गेली, सर्व काही तिथली परिस्थिती बघितली, ते वातावरण बघितलं, तिथली पॉझिटिव्ह एनर्जी बघितली, मनाला खूप छान वाटलं. आणि मग आमचा नंबर जवळ येऊ लागला. जवळ आल्यानंतर आम्ही सेवा हे केली. माझे सर्व प्रश्न मी दादांना सांगितले आणि दादांनी मला गुरुचरित्र पारायण वगैरे बऱ्याच काही सेवा दिल्या. आणि आता घरी आलो आणि दादा त्याच वेळेस बोलले की आता एप्रिल महिन्यामध्ये स्वामींचे हे गुरुचरित्र पारायण साप्ताहिक बसणार आहे, त्या सेवेमध्ये तुम्ही दोघांनी जोडीने यायचं आणि तुम्हाला यजमान म्हणून आम्ही नेमलं आहे. दादा असे बोलले. त्यावेळेस दादांपुढे आम्हाला काही एक बोलता आलं नाही आणि आम्ही देखील हो म्हटलो, काही असो दादा, आम्ही ते करायला तयार आहे. मग आम्ही घरी आलो आणि आमच्या सर्व काही सेवा ह्या सुरू झाल्या. मिस्टर सेवा करत नव्हते, त्यांनाही सेवा दिल्या होत्या पण ते करत नव्हते, कारण त्यांचा विश्वास नव्हता आणि माझा विश्वास होता. मी तर सेवा करू लागली होती. मुलेही थोडीफार सेवा मी बोलून बोलून तेही करत होते आणि असेच दिवस चालले. मग एप्रिल महिना आला आणि आता पारायणाला जायचं. दादाने तर आपल्याला सांगितलं आणि यजमान हवन ह्याचे याग होणार होते. त्या यागाचे आम्ही यजमान होतो. त्या यजमानासाठी आम्हाला बसायचं होतं. त्यामुळे खूप हे होतं, आता मिस्टरांना कसं तयार करावं. मी स्वामींपुढे एकच विनंती करत होती की स्वामी काही करा, मला या सेवेमध्ये भाग घ्यायचा आहे आणि मिस्टरांना त्या करण्यासाठी तयार करा, असं मी म्हणत होती. आणि खरंच आश्चर्य असं झालं की त्यांना सुट्ट्याही मिळाल्या. आणि म्हणजे सुट्ट्या कधी मिळत नाही, पण त्यावेळेस जेव्हा मी त्यांच्या यांना सांगितलं ना की बॉसला की असं प्रॉब्लेम आहे, आम्हाला असं जायचं आहे, तर त्यावेळेस म्हटले ते लगेच हो म्हटले, जा म्हणे, देवाच्या कार्याला आम्ही कशाला आडवं येऊ, आम्ही जर आडवं येलो तर ते सर्व पाप आमच्या माथ्यावरती लागेल, ते असं बोलले आणि आम्हाला जाण्यासाठी परवानगी मिळाली. मग आम्ही गेलो, तिथे पारायण झालं, सर्व यागाचे यजमान आम्ही बनलो. खूप छान सेवा, खूप 7 दिवस मी खूप भरून पावल्यासारखं वाटत होतं. आणि मी तिथून आम्ही 7 दिवसानंतर घरी आलो. आम्हाला तिथे नारळ वगैरे मिळाला आणि खूप छान वाटत होतं. आणि जेव्हापासून आम्ही तिथून आलो तेव्हापासून खूप छान परिस्थितीही बदलू लागली होती. घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी खूप निर्माण झाली होती आणि जी आर्थिक टंचन होती ना तीही आता कमी भासू लागली होती, कारण मिस्टरांचं प्रमोशन झालं होतं, त्यांनाही छान पैसे मिळू लागले होते. आणि मी दादांपुढे प्रश्न टाकला होता की दादा, मी जॉब करू की बिझनेस करू, मला बिझनेस करण्याची इच्छा आहे. त्यावेळेस दादा बोलले की तुम्ही जॉब न करता बिझनेस करा आणि या बिझनेसमध्ये तुम्हाला खूप नफा मिळणार आहे आणि तुमच्या हाताखाली सुरुवातीला 10-12 जण असतील, त्यामुळे ताई टेन्शन घेऊ नका, बिझनेस करायला सुरुवात करा. दादा असे बोलले आणि त्याच वेळी दादावरती विश्वास ठेवून मी घरी आले आणि माझा मी थोडा थोडा बिझनेस हा सुरू केला. त्यानंतर बिझनेसमध्ये मला खरंच खूप नफा मिळू लागला आणि थोड्या थोड्याच दिवसामध्ये मला हाताखाली देखील कामगारांची खूप गरज भासू लागली आणि दादांच्या शब्दाप्रमाणे 10-12 जण मला कामाला लागली आणि सर्व काही व्यवस्थित चालू झालं आणि माझी परिस्थिती खूप सारी बदलून गेली. हे फक्त स्वामी कृपेने आणि दादांनी दिलेल्या सेवेमुळे शक्य झालं. आज नशिबात नव्हतं ते देखील मिळालं असं म्हणायला देखील हरकत नाही. ज्यावेळेस खरंच आपण दुःखात असतो ना स्वामी भक्तांनो, त्यावेळेस महाराजांची खूप मनापासून सेवा करत असतो आणि आपले दुःख कमी झाल्यानंतर आपण स्वामींना विसरू लागतो. तसेच काही माझ्या बाबतीतही घडत होते. मी स्वामींना आता विसरू लागली होती, माझी सेवाही कमी होत लागली होती, कारण कामाचा व्याप हा खूप वाढला होता. पण जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी नामस्मरण करत राहते आणि स्वामींचे 3 अध्याय 11 माळी जप हा माझा केल्याशिवाय मी घराबाहेर पडत नाही. माझ्याकडून आता मोठे पारायण होत नाही, पण आता स्वामींचीच इच्छा, स्वामींच्याला एवढीच प्रार्थना आहे की स्वामी तुमच्या चरणाची सेवा माझ्याकडून करून घ्यावी. मला तुमच्या चरणापासून कधीही लांब लोटू नका आणि जे कोणी दुःखित पीडित आहे, ज्यांना खरंच तुमची गरज आहे, त्यांच्यापर्यंत मला बोलवा आणि माझ्या मुखातून तुमचं त्यांना सेवा ही सांगण्यात यावी, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करून आज मी मला आलेला हा छोटासा अनुभव इथे संपवते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. किती छान प्रचिती आहे ना. खरंच महाराजांची लीला ही अगाध आहे. जे नशिबात नसतं ते स्वामी कसे नशिबात देतात आणि स्वामींची वेगळीच काही इच्छा असते, त्यांची इच्छा आपण कधीच ओळखू शकत नाही. त्यामुळे कोणीही स्वामींवरती रागवू नका. जरी इच्छा आज पूर्ण नाही झाली तर उद्या नक्की होणार आहे. स्वामी सेवेत राहा, स्वामींची सेवा करा आणि मेवा मिळवण्याचा हे करा. चला तर मग तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.